गणेशोत्सवाला अवघे काही दिवस राहिले आहेत. सर्वजण बाप्पाच्या आगमनाची तयारी करत आहेत. dhol tasha pathak देखील बाप्पाच्या आगमनासाठी वादनाचा सराव करत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून पुण्यातील विविध dhol tasha pathak वादनाचा सराव करत आहेत. अशातच dhol tasha वादनामुळे या वादकांमध्ये आरोग्याच्या काही समस्या उद्भवू लागल्यात. मूत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष भावे यांनी माहिती दिली आहे की dhol tasha पथकातील मुले dhol हा पोटाच्या खालच्या बाजूला बांधतात. सातत्याने त्या ठिकाणी घर्षण होऊन जननेंद्रियांना इजा होते. त्यामुळे लघवीतून रक्त येण्याच्या तक्रारी सुरू होतात. गेल्या काही दिवसात माझ्याकडे असे दोन ते तीन रुग्ण आले आहेत. याचबरोबर पोटाच्या तक्रारीही या मुलांना आढळून येतात. तसेच स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर आरती निमकर यांनी सांगितलं की dhol tasha पथकात दीर्घकाळ वादन केल्यामुळे मुलींना पाठदुखी आणि हात दुखणे अशा समस्या जाणवू शकतात. सतत वादन केल्यामुळे त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याचा धोका आहे, कारण सातत्याने शरीरावर ताण आल्यास त्याचे दुष्परिणाम दिसून येतात. dhol tasha पथकातील मुलींच्या आरोग्यावर होणारा परिणाम तपासण्यासाठी अभ्यास होण्याची आवश्यकता आहे. dhol tasha पथकातील वादक dhol हा पोटाच्या खालच्या भागात बांधतात. त्यामुळे सातत्याने ढोलाचे घर्षण होऊन जननेंद्रियांना इजा होण्याचे प्रकार घडतात. याचबरोबर अनेक जणांना पाठदुखीची समस्या जाणवते, अशी माहिती आरोग्य तज्ज्ञांनी दिली आहे. याबाबत वादक काय म्हणाले आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
या काही आरोग्य तज्ज्ञांचं असं मत आहे की dhol tasha वादनाने बऱ्याच व्याधी जडतात. म्हणजे काही तज्ज्ञांनी असं सांगितलंय की पाठदुखी होते, अ, मनगटदुखी होते. काही वादकांना असंही आजार झाला की त्यांना लघवीमधून रक्त वगैरे येतं, असं आरोग्य तज्ज्ञांनी सांगितलं. तर तू स्वतःची काळजी कशी घेते आणि अ, बाकीच्या वादकांना तुझं काय सांगणं आहे यावर?
मला वाटतं कुठलीही गोष्ट जी तुमच्या बॉडीसाठी टीडियस असेल ती करण्याच्या मागे एक पद्धत असते. ती जर तुम्ही पद्धत म्हणून जोशमध्ये अजून जास्त काही करायला गेलात तर मग ते ढोल वादन असू दे किंवा कुठलाही खेळ असू दे किंवा काही असू दे, तुमच्या बॉडीला ते नुकसान करणार. येस, ढोल वाजवणं ही एक टीडियस गोष्ट आहे, पण त्याला वाजवण्याची पण पद्धत आहे. हा ढोल कॅरी करून तो कशी तीन चार तास मिरवणूक करतात हे जर तुम्ही लक्षात ठेवलं ना, तेवढा त्रास होत नाही.
आता आम्ही गेले दहा बारा वर्ष वाजवतोय, आम्ही तरी अजून धडधाकट आहोत, कारण maybe we have not gone overboard. आम्हाला माहिती आहे कसं वाजवायचं, आम्हाला माहिती आहे कशी काळजी घ्यायची, कारण आम्ही कलाकार आहोत. शेवटी our body, our face is everything for us. So आम्ही घेतो काळजी, आम्हाला तरी काय अजून झालं नाहीये.
आम्ही सर्वप्रथम म्हणजे मेन गोष्ट आम्ही पाहतो ते म्हणजे आम्ही फक्त गणेशोत्सवात वादन करतो. याची सुरुवात गणेशोत्सवात झाली होती, पण आता dhol tasha वादन हे वर्षभराचा इव्हेंट झाला आहे. सो कुठलाही छोटा मोठा इव्हेंट असेल, दुकानाचं ओपनिंग असेल, लग्न असेल, मुंज असेल, लोक ढोल पथक बोलावतात. आणि मला वाटतं त्या ढोल पथकामध्ये वर्षानुवर्ष वादन करणारी, इयर लॉंग वादन करणाऱ्या लोकांना या व्याधी जडू शकतात. आम्ही प्रॅक्टिस करतो सव्वा महिन्यासाठी, आम्ही दहा दिवस गणेशोत्सवात हे वादन करतो. त्यामुळे सर्व पद्धतीची काळजी घेऊन आम्ही हे करतो. आणि कुठेतरी लोकांनी पण ह्याचं भान राखलं पाहिजे की वर्षभर ही गोष्ट करण्याचं हे कर करणं हे कितपत तुमच्या शरीराला मानवतंय याची पूर्ण चाचपणी करूनच ही गोष्ट करावी. फक्त आपल्याला आवड आहे, आपल्याला त्यातनं काहीतरी एक्स्ट्रा लाभ, पैसे मिळतात किंवा अशा गोष्टींमुळे किंवा चार ठिकाणी जाऊन वाजवायला मिळतंय, या केवळ एका नशेमध्ये ती त्या किकमध्ये वादन करू नये. कारण कुठेतरी जर व्याधी जडल्या तर त्या त्या तुम्हाला आयुष्यभर तुमचं खराब करू शकतात. पण हे आपण करतो ते आनंदासाठी करतो आणि ते आनंदासाठीच असावं असं माझं मत आहे आणि आम्ही तेच प्रमोट करतो.
नमस्कार, मी सुजित सोमण. मी रमणबाग या रमणबाग युवा मंच अर्थात या पथकामध्ये गेले जवळजवळ तेहतीस चौतीस वर्ष वादन सेवा करतो आहे. खरंच सांगायचं तर अशा डॉक्टरांकडनं असं काही कळलेलं आहे किंवा काही तज्ञांकडनं असं काही कळलेलं आहे की काही शारीरिक व्याधी किंवा शारीरिक त्रास हे ढोलताशा वादनामुळे होतो, म्हणजे बहिरेपणा येणे किंवा लघवीतून रक्त पडणे असे जर काही गोष्टी होतात. पण आज मी स्वतः तेहतीस चौतीस वर्ष वादन करतो आहे. हे वादन करताना सुद्धा काही गोष्टी आपल्याला पाळाव्या लागतात. या वादनासाठी उभं राहण्यासाठी जसं आपल्याला शारीरिक श्रमाची सवय असणं गरजेचं आहे, तसंच आत्ताच्या धकाधकीच्या आयुष्यात आपल्याला उत्तम आहार घेणंही तितकंच गरजेचं आहे. फक्त आपण एक्स्ट्रा व्यायाम करून त्याचा उपयोग नाही. तुम्ही वादन झाल्यानंतर तुम्ही जर जंक फूड खात असाल तर खूप ऑब्व्हियस आहे की तुमच्या शरीरावरती त्याचा परिणाम होणारच आहे. नुसतं आहाराबद्दल नाही, पण आत्ताच्या म्हणजे आता पुण्यात आपण बघतो आहोत काही गोष्टी फार फार वाईट घडतायत की आत्ताच्या युथमध्ये अंमली पदार्थांचं सेवन, व्यसनाधीन होणे, या गोष्टींचं पण प्रमाण वाढलेलं आहे. तर त्यामुळे ते नुसतं जर वादन वादनावरती दोष देऊन उपयोग नाही, वादन केल्यानंतरच्या गोष्टी तुम्ही काय काय करताय या सुद्धा बहुतेक त्या सगळ्याशी निगडीत असणार. त्यामुळे वादन केल्यानंतर एक तर तुमची ऊर्जा खूप चांगली टिकून राहते, दुसरं तुमचा व्यायाम होतो, तुमचं शरीर सुडौल बनण्यासाठी, आणि सगळ्यात महत्वाचं तुमची पचनशक्ती वाढण्यासाठी सुद्धा याचा खूप चांगला उपयोग होतो, कारण तुमची हालचाल होते त्या गोष्टी. सगळ्यात मुख्य आमच्या मते ढोलताशा का वापरला गेला तर माझ्या मते राजा हे खरं तर रणवाद्य आहे, ढोल ताशा हे रणवाद्य. पण रणवाद्य का हो? तर जेव्हा एखादा राजा युद्धामध्ये जाताना दुसऱ्या राजावरती चढाई करायला जातो, त्यावेळेस ढोलताशाचं वादन करत जातो, तेव्हा असं होतं की हा जो राजा येतोय त्याचा येण्याचा आवाज जर एवढा असेल तर त्याचा प्रहार किती जोरदार असेल. एक सायकोलॉजिकल टॅक्टिक्स म्हणूयात आपण तेव्हा वापरले. पण हे रणवाद्य आता नंतर मंगलवाद्य म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सुरुवात झाली, म्हणून हे आता मिरवणुकींमध्ये हे मंगलवाद्य वापरलं जातं.